हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन vlogमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे sunday. तर sunday म्हटलं ना की माझ्यासाठी खूप बिझी बिझी असतो, कारण आठवड्याभराचा भाजीपाला घ्यायचा असतो, बाहेरची काही कामं असतात ती करायची असतात. पण ठीक आहे, चालतच असतं असं. पण sunday म्हटलं की मला आठवतो माझ्या बालपणीचा sunday. मस्त आई लेट उठवायची, छानपैकी जेवणाचा कुठला तरी मस्त चटाकेदार बेत असायचा आणि छान पोटभर जेवायचं. आणि संध्याकाळ झाली की 4च्या आधी माझी आई मला पाठवायची फरसाणच्या दुकानामध्ये भावनगरी घ्यायला. तर भावनगरी किती जणांना माहिती आहे मला एवढी आयडिया नाही आहे, कारण आम्ही परेलला राहायचो, तिथे ही भावनगरी फेमस आहे. तर ही भावनगरी कशासाठी, तर 4 वाजता दूरदर्शनवर marathi पिक्चर लागायचा आणि marathi पिक्चर बघण्यासाठी तोंडात टाकायला काहीतरी हवंच. मग मस्त डिशमध्ये भावनगरी घ्यायची आणि TV समोर छान marathi पिक्चर बघायचा. आत्ताच्या मुलांना हे सांगितलं तर म्हणतात हॅ एवढं काय त्यात, पिक्चर तर आपण नेहमीच बघतो. पण ह्या मुलांना काय कळणार मजा की Sundayचा marathi पिक्चर काय असायचा, त्याचं इमोशन काय असायचं आणि मजा काय असायची. तर काय असतं ना, आम्ही दोघं पण वर्किंग आहोत, त्यामुळे आठवड्याभराचा भाजीपाला घ्यायचा असतो, तो स्टोअर करायचा असतो. पण आज खूप कंटाळा आला होता. मिस्टरांना म्हटलं नको आज हे भाजीपाला वगैरे घ्यायला, कारण तिथे खूप धूळ उडते, त्रास होतो. काही माझ्या आवडीच्या वस्तू आहेत, त्या 2-3 वस्तू मला घ्यायच्या आहेत, त्या घेऊया आणि लागणारा आत्तापुरता भाजीपाला घेऊया. उद्या मी माझ्या मुलीला सोडायला जेव्हा क्लासला जाईन ना, तेव्हा 7 वाजता जाते, तेव्हा भरपूर मार्केट भरलेलं असतं, तेव्हा मी आणीन. तर मी या भांड्याच्या दुकानात आले होते आणि इथे मला काही वस्तू घ्यायच्या होत्या. तर त्या काय वस्तू आहेत ना हे मी तुम्हाला नंतर दाखवीन, कारण तुम्ही माझा डीमार्टचा व्हिडिओ बघितला आहे, जो जार आणलेला काचेच्या बरण्या. तर किचन रिस्टोरचा एक व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये मी किचन हे कसं सेट केलं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच वेळेस मी इकडनं काय काय घेतलं ना हे सुद्धा दाखवेन. आता मी तुम्हाला हे दाखवत नाही बसत, कारण त्याच्यामध्ये तुमचा पण वेळ जाईल आणि माझा पण वेळ जाईल. आणि ह्या काकांनी खूप छान पद्धतीने असं एक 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 वस्तू मला दाखवल्या होत्या आणि त्यांच्याकडे व्हरायटी पण खूप छान होती. तांब्या पितळेच्या भांड्यांची पण व्हरायटी होती, स्टीलच्या भांड्यांचा तर त्यांच्याकडे खजानाच होता. तर मला जे काही हवं होतं ते मी तिकडनं घेतलं आणि नंतर निघाले थोडासा भाजीपाला घ्यायला. तर जे आत्ता लागणार होतं ना मी तेवढंच घेतलं, कारण ऊन इतकं डोक्यावर चढलं होतं आणि खूप त्रास होतो उन्हाचा, त्यामुळे थोडंफार घेतलं आणि आम्ही घरी निघालो. आणि घरी आल्यानंतर म्हटलं छानपैकी थंडगार काहीतरी पिऊया, खूप त्रास झाला आहे उन्हाचा. मग मस्तपैकी ना माझ्याकडे जिंजर लेमनचं हे सिरप आहे, माझ्या मैत्रिणीने मला दिलेलं.
तर मिस्टरांना म्हटलं आज आपण हेच घेऊया, थोडंसं रिलॅक्स होऊया आणि मग आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आणि काय होतं, मिस्टर पण आणि मी पण, आम्ही दोघंही वर्किंग आहोत. सकाळी जातो ते संध्याकाळी, मिस्टर तर सकाळी जातात ते संध्याकाळीच येतात. माझं पण कसं होतं, मुलीला क्लासला सोडायचं, मग ऑफिसला जायचं, मग तिला क्लासवरनं घेऊन यायचं, थोडंसं जेवायचं, दुपारी थोडा आराम करायचा, परत संध्याकाळी ऑफिसला जायचं आणि मग ते रात्रीच यायचं. त्यामुळे एकमेकांबरोबर नाही क्वालिटी टाईम स्पेंड करता येत, नाही एकमेकांशी काही गोष्टी बोलता येत. मग म्हटलं चल आज आम्ही असंच किचनच्या बाल्कनीमध्ये छान ड्रिंक, लेमन जिंजर ड्रिंक घेत खाली गप्पा चालल्या होत्या माणसांच्या, गमती जमती पाहत आम्ही आपलं तिथे थोडासा वेळ घालवला. आणि हे किचनच्या बाल्कनीमध्ये ना मी हे सिंक करून घेतलेलं आहे बिल्डरकडनं, कारण फिश म्हणा चिकन म्हणा इथे साफ करता येतं आणि हे तर ॲडव्हान्टेज आहेच. आणि दुसरं म्हणजे काय ना, खूप माणसं आली ना की इथे भांडी घासता येतात. आणि माझ्या गावाकडे कसं असतं, घराच्या बाहेर नळ असतो, तिथे बायका भांडी घासतात, गप्पा गोष्टी करतात. माझ्या मम्मीला ही जागा खूप आवडते. तिचं म्हणणं असं आहे की छान वाटतं निसर्गाच्या सानिध्यात भांडी घासणं. तिला हे सगळं असं खूप आवडतं आणि मलासुद्धा. आणि मिस्टरांना म्हटलं आता तू हे मी फिश वगैरे साफ कर, मी आता ह्याच्यामध्ये हात नाही घालत, तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेते. कारण जर तिथे उभं राहिलं ना की तो 10 कामं सांगतो आणि मग आपलं मुख्य काम राहून जातं. म्हणून मी आतमध्ये आले आणि चिकन सॅलडसाठी मी चिकन स्टीम करायला ठेवलं, कारण माझी लेक अजिबात फिश खात नाही, तिला नाही आवडत. मग ती म्हणाली मम्मा माझ्यासाठी चिकन सॅलड कर. म्हटलं ठीक आहे चालेल. आणि आज असा छान बेत होता, prawns मसाला करायचा होता. मला जास्त थिक ग्रेव्ही नव्हती, पातळही नव्हती करायची, मीडियम ग्रेव्ही करायची होती. त्यासाठी मी वाटणाची तयारी करत होते. आणि असा कांदा परतून घेतला, खोबरं छान परतून घेतलं आणि वाटणाची मी तयारी करायला सुरुवात केली. कारण आज एकच दिवस मिळतो फिश खायला, कारण फिश म्हटलं की खूप गोष्टी असतात म्हणून मस्त कांदा, खोबरं, लसूण, मिरची, आलं अशी पेस्ट असं वाटण करून घेतलं. कोथिंबीर पुदिना नाही घातला, कारण तो वरतून घालायला मला जास्त आवडतो, कारण त्याला मस्त सुगंध येतो. आणि नेहमीप्रमाणे आपलं तेलामध्ये खडे मसाले घातले. खडे मसाले घातल्यानंतर छान ते परतून घ्यायचे आणि मग कांदा बारीक चिरलेला कांदा टाकायचा, कांदा परतून घ्यायचा, मस्त टोमॅटो टाकायचे आणि आपण दिलेलं वाटण टाकायचं. आणि तुमच्याकडे जे मसाले आहेत, कोणी घरगुती मसाले घालतात, कोणी कोळी मसाला, आगरी मसाला घालतात, तर तुम्हाला जी चव आवडते ना त्या चवीचा मसाला तुम्ही घाला. तर मी असे ह्याच्यामध्ये फारसं काही जास्त मसाले घातले नाहीत. आपलं धना जिरा पावडर, मिरची पावडर आणि गरम मसाला तर अख्खा मी घातलाच होता. आणि ह्याच्यात थोडासा माझ्याकडे मटण मसाला होता, तर तो मी घातला आणि छानपैकी ग्रेव्ही मी तयार केली. आणि मीनवाईल मध्ये मध्ये काय होतं ना, ते चिकन सँडविच, चिकन सलाडचं जे ठेवलेलं आहे ना, ते चेक करावं लागतं, नाहीतर मग ते व्यवस्थित नाही स्टीम झालं ना की प्रॉब्लेम होतो. कारण कुकरमध्ये मी नाही करत, कुकरमध्ये गळून जातं. आणि ह्या prawns ला मी हळद, मीठ, थोडं लाल तिखट, धनाजिरा पावडर, आमचूर पावडर असं लावून ठेवलं होतं. आणि आता मी bombil फ्राय करायला घेतली. आणि त्याच्यात मिस्टरांचं मध्ये मध्ये चालू झालं. त्यांचं म्हणणं असं असतं की स्वयंपाक करताना खाली काही सांडता कामा नये. अरे पण असं कसं होईल, सांडणारच ना स्वयंपाक करताना. मग ते सारखं झाडू मारत बसतात, उगाच आपला स्वयंपाक करताना डिस्टर्ब. पण एक आहे, माझ्या मिस्टरांनी आजपर्यंत मला कधी एकटीला स्वयंपाक करू दिला नाही आहे किंवा एकटीला किचनमध्ये उभं राहू दिलं नाही आहे. त्यांची मदत मला खूप होते. जर मी स्वयंपाक करत असेल तर 2-4 भांडी सिंकमध्ये पडलेली असेल की ते चोळून टाकतात, मी भांडी घासत असेल तर इथे लक्ष देतात. असं काही ना काहीतरी त्यांचं चालू असतं, पण मला कधी एकटं नाही सोडत किचनमध्ये. आता चिकन सँडविच, चिकन सॅलड करायला सुरुवात केली. कांदा, टोमॅटो, आपण काकडी वगैरे हे टाकायचं, आपल्या आवडीचे मसाले टाकायचे आणि मीठ घालायचं, थोडं ह्याच्यामध्ये तेल घालायचं. आणि ज्या मी चटण्या केल्या होत्या, हिरवी चटणी, लाल चटणी आणि मेयोनीज, हे मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे होममेड मेयोनीज आहे, मी बाहेरचं मेयोनीज आम्ही नाही खात. आणि छानपैकी कोथिंबीर, पुदिना घालून गार्निश करायचं आणि चमचाभर तेल घालायला मात्र विसरायचं नाही. तेल जर नाही घातलं ना की ते खूप ड्राय होतं.
आतमध्येच बसलो होतो, दोन घास जास्त जातात, गरमीचं जेवणही जात नाही.
आणि छानपैकी असं काय म्हणतात त्याला, ढवळून घ्यायचं, मिक्स करायचं, वरती चीज घालायला विसरायचं नाही, कारण चीजमध्ये छान फ्लेवर येतो.
तर prawns मसाला, मस्त bombil फ्राय, कांदा, टोमॅटो, काकडी, चपाती, भात, असं छान जेवण होतं संडेचं.
हे तुम्ही सलाड म्हणून पण खाऊ शकता, सँडविचमध्ये पण घालून तुम्ही खाऊ शकता.
आणि मुलगी तर सलाड खात होती, चिकन सलाड, त्यामुळे तिचं पण ते आवडीचं होतं.
एकंदर छान लागतं हे.
आणि मला म्हणत होती संध्याकाळी सँडविच करूया.
आणि लेक मला म्हणाली आज नको मम्मा बाहेर बसायला, खूप गरम होतं आहे, आपण बेडरूममध्येच बसूया AC लावून, कारण मी सध्या हॉलमध्ये AC अजून लावलेला नाही आहे.
म्हटलं ठीक आहे. आणि अशी रखरखती दुपार, मस्त AC आणि टीव्हीवर आवडीचा marathi पिक्चर.
आम्ही असं छानपैकी जेवायला बसलो.
ह्यासारखं सुख या जगात दुसरं कुठलंच नाही. लहानपणीचा sunday आणि ह्या sunday ह्याच्यात एकच फरक आहे, हा AC. तेव्हा AC नव्हता, आता AC आहे. दुपारही तीच आहे, marathi पिक्चरही तोच आहे. तुमच्यापैकी किती जणांना लहानपणीचं आठवण आली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान marathi पिक्चर बघितला आणि संध्याकाळची ही वेळ, माझ्या बाल्कनीतनं ही रम्य संध्याकाळ मस्त वाटतं. हा समोर तलाव आहे, तलावातलं पाणी अजून तरी आटलेलं नाही आहे आणि आटतही नाही, खूप खोल आहे तलाव हा. मस्त संध्याकाळी त्याच्यावर तरंग उठलेले असतात. म्हटलं बघूया आता थोडं झाडांना सकाळी पाणी घालता आलं नाही तर आता घालूया, कारण झाडं रोज पाणी घालायला लागतं आता उन्हाळ्याचं. आणि ही हॉलच्या बाल्कनीतनं अशी ही संध्याकाळ. हॉलच्या बाल्कनीत सगळ्या बिल्डिंग दिसतात, पण बेडरूमच्या बाल्कनीतनं सगळा निसर्ग दिसतो मला. पावसात तर ना असं एवढं भारी दिसतं, तुम्हाला दाखवेनच मी पावसाच्या वेळेला. आणि जरा थोडीशी झाडांना
काळजी घेतली, कारण त्यांच्या पानांवर पण धूळ साठली होती. ही जी इंडोर झाडं होती त्यांना पण जरा असं स्प्रेने आंघोळ घातली आणि असा एकंदर माझा छान sunday मी स्पेंड केला. इंडोर झाडं असतात ना, इंडोर झाडांना पण बाहेर आणून कधीतरी धुवायला लागतं, पानांवरची त्यांची धूळ काढावी लागते, नाहीतर मग ते अन्न प्रोड्यूस नाही होत त्यांचं. मग आपल्याला असं वाटतं की इंडोर प्लांट आपले चांगले राहत नाही, पण असं काही नाही, राहतात, फक्त थोडीशी काळजी घ्यायला लागते त्यांची, बाकी काही नाही. उलट माझी झाडं आता कमी झाली आहेत. मध्यंतरी मी बाहेर गेले होते ना, तर बऱ्यापैकी झाडं माझी खराब झाली होती. मिस्टर आता त्याला ते ठिबक सिंचन करून देणार आहेत मला. मला म्हणाले जरा पावसाळा चालू होऊ दे, पावसाळा चालू झाला की तू झाडं लाव आणि मस्त तुला ठिबक सिंचन करून देतो. तर कसा वाटला हा vlog तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. माझा हा फर्स्ट sunday vlog आहे, तर प्रयत्न केला आहे मी बऱ्यापैकी दाखवण्याचा, पण तरी काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. तर आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.